मराठा आरक्षणावर सरकारची द्विधा मनस्थिती या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. मराठा समाजाला आरक्षण द्यावं अशा प्रकारचे दोन मतप्रवाह सरकारमध्ये असल्याचं दिसून येत आहे. मराठवाड्यातील भारतीय जनता पक्षाच्या किंवा सत्ता पक्षाच्या आमदारांच्या ज्या ज्या बैठका पक्षप्रमुख किंवा त्यांच्या नेतृत्वासोबत झाल्या त्यावेळेस असा सूर आला की मराठा समाजाला आरक्षण द्यावं अशा प्रकारचा सूर आला. विशेषतः भारतीय जनता पक्षामध्ये त्याची तीव्रता जास्त आहे. मराठवाड्यातील आमदारांनी वारंवार विनंत्या केल्या की मराठा समाजाला आरक्षण द्या, हा प्रश्न एकदाचा सोडवा, कारण यामुळं सगळ्या गोष्टीवर परिणाम होत आहेत. सगळ्या गोष्टीवर म्हणजे निवडणुकीवर परिणाम होत आहेत असं त्यांचं म्हणणं होतं. आणि जे काही लोकसभेत वातावरण पाहिलं की मराठा आंदोलकांनी सर्वच पक्षाच्या नेत्यांना त्या ठिकाणी प्रश्न विचारले, जाब विचारला की आम्हाला आरक्षण का देत नाही. आणि बऱ्याच जणांची अशी भूमिका आहे की मराठा समाजाला आरक्षण द्यावं पण ओबीसीला धक्का न लावता द्यावं. मुळात हे आरक्षण न्यायालयात टिकेल की नाही याची शाश्वती नाही. शासन जरी वारंवार ठासून सांगत असलं की हे आरक्षण टिकणार आहे, हे आरक्षण टिकाऊ आहे, हे आरक्षण असं आहे, तरी याबद्दल अनेक प्रश्न उपस्थित होतात. कारण भावनेच्या आहारी जाऊन चालणार नाही. इथं संविधान काय सांगतं, नियम काय सांगतो, कायदा काय सांगतो, न्यायालय काय सांगतं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. न्यायालयाने अनेक प्रकारामध्ये असे निवाडे दिले, असे निर्देश दिलेले आहेत की कुठल्याही परिस्थितीमध्ये आरक्षण मर्यादा ही 50%च्या आत असावी. 50%च्या आत देण्यासाठीचा जो क्रायटेरिया आहे तो मराठा समाज पूर्ण करतोय का? होय. मराठा समाजात किंवा आरक्षण देण्यासाठीचे जे पॅरामीटर्स आहेत तो त्या पॅरामीटर्समध्ये मराठा समाज बसतोय. मराठा समाज सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे का? होय. त्याचं उत्तरसुद्धा होय हेच आहे. कारण मागचं काय झालं यापेक्षा म्हणजे अगदी काका कालेलकर कमिशनपासनं जुना इतिहास काढण्यापेक्षा किंवा मंडलपर्यंत काढण्यापेक्षा किंवा इतर आयोगाचे किंवा समित्यांचे रिपोर्ट पाहण्यापेक्षा लेटेस्ट पाहू आपण. न्यायमूर्ती शुक्रे आयोगानं महाराष्ट्र राज्यामध्ये संपूर्ण राज्यामध्ये चांदा ते बांदा फिरून 2 कोटी 58 लाख बांधवांचा, खुला आणि मराठा या दोन बांधवांचा 2 कोटी 58 लाख सॅम्पल सर्वे या ठिकाणी केलेला, ब्रॉड विस्तारित सर्वे केलेला आहे. आणि अशा अवस्थेमध्ये मराठा समाज हा सामाजिक आणि शैक्षणिक मागास असल्याचं दिसून आलेलं आहे. 84% लोक हे मागास असल्याचं सिद्ध झालेलं आहे. आणि असं असताना फक्त साधा सिंपल प्रश्न होता की त्यांना 50%च्या आतल्या आरक्षणात टाकून द्यायचं. टाकायचं कसं तर सरकारच्या हातात होतं. ओबीसी नेत्यांना विश्वास द्यायचा आणि केंद्राकडे आरक्षण मर्यादा वाढवून घ्यायची. सरळ सरळ गणित आहे, अजूनही सरकारच्या हातामध्ये आहे. आता 11 तारखेला SEBC आरक्षणाची 2018ची जी केस आहे जुनी, ती आता क्युरेटिव्ह पिटिशनच्या रूपाने या ठिकाणी समोर येत आहे. सरकारमध्ये म्हणजे सरकारला खरोखरच वाटत असेल मराठा समाजाला न्याय द्यावा तर तो देता येऊ शकतो. सरकारनं आपली शक्ती वापरली पाहिजे. रात्रीतून हे पक्ष फोडून दुसऱ्या पक्षात गेले, गुवाहाटीला गेले, तिकडून अजितदादा इकडे आले. मग यांचे पक्षही म्हणजे फुटलेल्या लोकांचे पक्ष शाबूत कसे राहिले, हाही मोठा प्रश्न या निमित्तानं होतो. त्यांना पक्षचिन्ह कसे मिळाले हाही प्रश्न निमित्त समोर येतो. आता सर्वोच्च न्यायालयामध्ये त्याच केस चालू आहेत, त्या फुटीर आमदाराच्या संदर्भामध्ये केस चालू आहेत आणि त्याचा निकाल आता येणार आहे. परंतु आता यांच्या टर्म संपल्या असतील आमदाराचा, तो निकाल येऊन आणि नाही येऊन काय उपयोग आहे हो? म्हणजे सरकारनं ठरवलं तर हे होऊ शकतं, जर तरवर आपण बोलतो, सरकारनं जर असे व्यवस्थित मांडणी केली तर ते सहज शक्य आहे. न्यायमूर्ती गायकवाड आयोगानं नामदार देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना न्यायमूर्ती गायकवाड आयोग स्थापन केला आणि या गायकवाड आयोगाला 99.25% लोकांना सांगितलं की ओबीसीतून आरक्षण द्या. मग यांनी पुन्हा वर का ढकललो? म्हणजे हा एक प्रश्न निर्माण होतो. आणि जरांगे पाटीलांची मागणी काय आहे? 50%च्या आतले आरक्षण द्या. साधा प्रश्न आहे ना, वेगळं काहीच नाही. त्यांना राजकारणात यायचं का? ते अजिबात नाही असं म्हणतात. ते म्हणतात की समाजाला सुद्धा राजकारणात द्यायचं नाही, राजकारणामुळे मराठा समाजाचं वाटोळं झालेलं आहे. अनेक ग्रामपंचायतीच्या नादानं लोकांनी जमिनी विकलेल्या आहेत. अपवादात्मक एखादा दुसरा 5-25 खेड्यात एखादा दुसरा माणूस पुढे येतो, बाकी सगळे बर्बाद होतात. त्यामुळं आम्हाला राजकारणात यायचं नाही असं मराठा या जरांगे पाटलांचं आणि मराठा समाजाचं म्हणणं. मग तरी सरकार का देत नाही? आणि सरकारचा एक मतप्रवाह सांगतोय की द्यावं म्हणून, सरकारमधलेच लोक म्हणतात की ते द्यावं म्हणून. विधानसभेला कुलूप लावण्यामध्ये भूमिका या ठिकाणी काही मराठा आमदारांनी घेतली होती. म्हणजे त्यांची इच्छा आहे ना, वसमतचे राजू नवगिरे असतील किंवा आणखी काही सहकारी असतील, यांनी तर स्पष्ट सांगितलेलं आहे की ओबीसीतून आरक्षण द्यावं, 50%च्या आतून आरक्षण द्यावं, असे पत्र दिलेलं आहे. म्हणजे मराठा समाजाचे मराठा आमदार सगळेच विरोधात आहे असं नाही, परंतु त्यांची मजबुरी झालेली आहे. फडणवीस साहेबांनी विभागवार भारतीय जनता पक्षाच्या बैठका घेतल्या आणि सगळीकडून सूर आला की आता मराठा समाजाचा प्रश्न एकदाचा निकाली काढा आणि त्यांना आरक्षण देऊन टाका, म्हणजे आपल्याला काही अडचण येणार. परंतु त्यांनी असा विचार केला, जरांगे पाटलांना जर उमेदवार दिले तर आपल्याला न मिळणारे मतं जरांगे पाटलाला मिळतील, आघाडी आघाडीचे मतं घेईल आणि राहिलेला उर्वरित मराठा प्लस OBC plus काही अजून काही कॉम्बिनेशन होतंय का आणि आपण निघून जाऊ, म्हणजे सत्ता मिळू, अशा प्रकारचं त्यांचं टार्गेट आहे. ज्यावेळेस त्यांनी मराठवाड्यातील आमदारांची बैठक घेतली, मराठवाड्यातील आमदारांनी सुद्धा सांगितलं की मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवा, एकदाचा तो निकाली काढा, कारण आम्हाला फिरणं मुश्किल व्हायला लागले.
पहा तुम्ही कित्येक लोकांना फिरणं, आणि फक्त भारतीय जनता पक्षाच्याच नाही, सगळ्याच पक्षाला तो प्रश्न आहे. वडेट्टीवार, नाना पटोलेंना सुद्धा लोक फिरू देत नाहीत, आदित्य ठाकरेंना सुद्धा लोकांनी अडवलेला आहे, किंवा इकडं जयंत पाटलाला, अमोल कोल्हेला, सुप्रिया सुळेला सुद्धा लोकांनी तोंडाला फेस आणलेला आहे मराठवाड्यात फिरताना. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला तोच अनुभव आहे. म्हणजे सगळ्या पक्षांना हाच अनुभव आहे, फक्त भारतीय जनता पक्षाला आहे असं नाही. ती इथं वेगळं समजण्याचं कुठलंही कारण नाही. हा लढा फक्त सामाजिक न्यायाचा आहे, हा फक्त मराठा आरक्षणाचा आहे, याला दुसरी जोड देण्याचं काहीच कारण नाही. आता द्यायचं का नाही हा त्याचा त्याचा ज्ञानाचा भाग आहे, परंतु तसा कुठलाही प्रकार नाही. जरांगे पाटील हे फक्त 50%च्या आतील ओबीसी आरक्षणावर ठाम आहे. आणि मात्र <coughs> सरकारला असं झालंय की धरलं तर सोडतंय, धरलं तर चावतंय आणि सोडलं तर ते पळतंय, अशा प्रकारची सरकारची द्विधा मनस्थिती मराठा आरक्षणाची झाली. त्यांना वाटतंय द्यावं, द्यावं तर ओबीसी विरोधात जातो का? त्यांना वाटतंय की नाही द्यावं, वाटतं पुन्हा मराठा समाज विरोधात आहे का? म्हणजे हा एक प्रश्न सरकारसमोर आहे आणि सरकारचे चाणक्य यावर अभ्यास करत आहेत. आता तर नवीनच गोष्ट सुरू केली आहे की मराठवाड्यातील मराठ्यांना आरक्षण द्या. खरं तर वास्तविकता ही जरांगे पाटलाची मूळ मागणी आहे, परंतु त्यांनी राज्यातील समाज बांधवांनी त्यांना विनंती केली की बाबा आमचाही प्रश्न घ्या ना त्याच्याबरोबर, आणि म्हणून त्याला राज्यस्तरीय स्वरूप देण्यात आलेलं आहे. मग आता जर तुम्ही हे आरक्षण देणार असाल तर मग उर्वरित ठेवता कशाला, सगळे देऊन टाका ना, मराठवाड्याला नाही द्या आणि त्यांनाही द्या, काय साधा प्रश्न आहे ना. आणि तो असंही धनंजय मुंडे साहेब असं म्हणतात की 70 ते 80% मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं आहे. भुजबळ साहेबही खाजगी चर्चा करताना समता परिषदेच्या लोकांशी असं बोलतात की आता आरक्षणाचं सगळं वाटोळं झालं, मिळालेलं आहे. लक्ष्मण हाके म्हणतात की आरक्षण आता संपलेलं आहे. मग राहिलंय काय? जर संपलेलं आहे, जर 10-20% 50% राहिलं असेल तर देऊन टाकायला अडचण काय? एरवी मराठवाड्यातला मराठा सोडला तर पश्चिम महाराष्ट्रातला मॅक्झिमम मराठा असेल, उत्तर महाराष्ट्रातला असेल, विदर्भात तर भरपूर आहे, कोकणातला असेल, तर हे मॅक्झिमम कुणबीमध्ये आहेतच ना. मग राहिलेत किती? राहिलेल्यांचा प्रश्न सोडवायला काय अडचण आहे? आणि ज्यांना काय वेगळं लागत असेल तर तुम्ही वेगळे प्रोव्हिजन करा, त्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. परंतु जसं महाभारतामध्ये कर्ण, महाभारतामध्ये अश्वत्थामा मेला अशा प्रकारची एक अफवा सोडली जाते आणि अश्वत्थामा हा कोण असा प्रश्न निर्माण होतो. तर अश्वत्थामा नावाचा हत्ती आहे का, का अश्वत्थामा नावाचा योद्धा आहे, हा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतो. कारण अश्वत्थामा हा अमर असतो आणि तशी भूमिका सोडलेली असते. मग तिथं उत्तर येतं नरो वा कुंजरो वा, म्हणजे तो नर असेल किंवा हत्ती असेल. तर तसे सरकारला असं वाटतं की मराठ्याला आरक्षण द्यावं बी आणि मराठ्याला आरक्षण देऊ नये. तर असे दोन मतप्रवाह आहेत. तर मायबाप सरकारला विनंती आहे, यावर कुठलंही राजकारण नाही. हा मराठा समाजाच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे. भविष्यात नोकऱ्या किती राहील माहीत नाही. हाके साहेब म्हणले की आता जागतिकीकरण झालेलं आहे आणि त्यामुळं नोकऱ्याचं प्रायव्हेटायझेशन होत आहे. 9 कंपन्याच्या माध्यमातून सरकार खाजगी लोक भरत आहे.
तर पुढचं काय होईल ते माहीत नाही, परंतु शिक्षणासाठी मराठ्यांना ह्याची गरज आहे आणि त्यामुळं मायबाप सरकारला विनंती आहे की कुठलंही राजकारण न करता आणि कुठल्याही फौजा महाराज जरांगे पाटलावर न सोडता प्रामाणिक आरक्षण द्यावं. आणि काय किती सिंपल प्रश्न आहे. आता पहा, जरांगे पाटलांनी आतापर्यंत 4 त्यांच्या घोंगडी बैठका झाल्या, मतदारसंघनिहाय घोंगडी बैठका आहे, प्रचंड असा प्रतिसाद आहे. गेवराईत तुफान प्रतिसाद मिळाला, माजलगाव विधानसभा मतदारसंघात तर पाऊस असताना तुफान प्रतिसाद मिळाला, परळी वैजनाथ मतदारसंघामध्ये तर विचारूच नका, एवढा प्रतिसाद मिळाला. एवढंच काय, केज विधानसभा मतदारसंघ हा SC साठी राखीव आहे, <coughs> कुठलाही तिथं गरीब दलित बांधव त्या ठिकाणी उभा केला जाणार आहे आणि तरीसुद्धा तिथं ताकदीनं मराठे आणि इतर समाजसुद्धा रस्त्यावर आले आहेत, जरांगे पाटलांना साथ दिलेली आहे. मग लोक सरकारलाही दिसत नाही का हो की हे काय व्हायला लागले? उलट सरकार गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न करत, मराठा युवकावर दिवसेंदिवस गुन्हे दाखल केले जात, गुन्हे मागे घेण्याचं सरकारनं मान्य केले, गुन्हे दाखल करण्याचं काम चालू आहे. न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीला मुदतवाढ दिली, तिला मनुष्यबळच दिलं नाही, कुठलेच रेकॉर्ड तपासले जात नाहीत, प्रमाणपत्र दिले जात नाहीत, त्यांच्या व्हॅलिडिटी होत नाही. मग अशा असंख्य प्रश्न आहेत. मोडी लिपी अभ्यासक नाहीत, उर्दू भाषांतर काय मिळत नाहीत, फारसी भाषेत आहेत तिथं. आणि एका बाजूला मंत्री आंतरवाली सराटीत जाऊन जरांगे पाटलांना भेटतात, किती लोक तिथे जाऊन भेटतात पहा तुम्ही. शंभूराजे देसाईने तिथं सांगितलं, अब्दुल सत्तार जाऊन आले, धनंजय मुंडे जाऊन आले, सत्तेतील अनेक आमदार जाऊन आले, अजूनही जातात ते, विशेष म्हणजे संध्याकाळी जातात. म्हणजे असं असताना म्हणजे एका बाजूला दबाव कमी करायचा आणि दुसऱ्या बाजूला पुन्हा अजून काही काढून घ्यायचं, हे करण्यापेक्षा मायबाप सरकारनं मराठा समाजाला त्यांच्या न्याय हक्काचं संवैधानिक आरक्षण द्यावं. मराठा समाज आपल्याला डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही.